नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नऊ बाराच्या खटावच्या मैदानामध्ये, पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. करा गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कराडा पोचले.
बरं, कोणता बैल आणलाय?
भारत.
भारत आला मित्रांनो, कराड पोतलेचा. अं, कुठल्या खांदी पळतो भारत? कसं काय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आत्ता चालू सीझनला किती गुलाल झाले?
चालू सीझनला आता तीन गुलाल झाले.
कुठे कुठे?
नागठाणला एक झाला, अं, आपल्या त्याच फाटीला एक झाला होता मग
बर, म्हणजे या अ, बोरकवडी फाटीला. बर,
निमसोड.
आज कोणासोबत पायऱ्याचं नियोजन काय?
आज अं, खंडाळ्याचा बैल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळेवाडीचा नकऱ्या सुद्धा आलाय बघा या नऊ बाराच्या मैदानामध्ये. घानंदकरांचा पाखरे सुद्धा आलाय बघा या नऊ बाराच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
आज साताराचा बैल.
कुठलं नाव काय?
अं, नाव काय बैल? बावल्या.
बाहुले का? बर बर, कुठल्या खांदी पळतो हा पाखरे?
दोन्ही का?
दोन्ही खांदी. अरे वा, प्युअर किलर. हा,
प्युअर खेळ.
किती जाते आता?
आता चौथा.
चौसं झालं. बर, चालतंय, शुभेच्छा. नाव काय आपलं?
संतोष सावंत, शिवम डेअरी फार्म, दहेगाव.
गाव कोणतं? बर बर, दहेगावच. आज कुणाला आणले काय?
हा, दहेगाव. पाखरे आणला.
पाखरे आला मित्रांनो दहेगावचा. आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
शिरवळचा संग्राम.
शिरवच्या संग्रामसोबत. चांगला पायरा आहे आज.
हा.
पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही पळाले पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन. बर, चालतंय, शुभेच्छा. कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. फळवणी.
फळवणी, तालुका जिल्हा?
तालुका माजरी, जिल्हा सोलापूर.
बर, नाव काय याचं?
कैची.
कैची आले मित्रांनो. शिंगाची रचना तशी आहे त्यामुळे ठेवले का नाव तसं?
हा,
बर, आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
वडूजचा आहे, वडूजचा बैल.
वडूच्या बैलासोबत आहे का? ला इतक्या लांबून म्हणजे माळशिरस किती किलोमीटर?
आंबेगावचा आहे, आंबेगावचा बैल आहे.
हा.
आंबेगावचं आहे का?
हा.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पण दाखल झालाय बघा या बोरकवडी नऊ बाराच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुझं?
परसून.
आज कुणाला आणले कसं काय?
बजरंग.
बजरंग आलाय मित्रांनो, दुश्मन आलाय फुरसुंगीचा. आज कसं काय नियोजन काय?
होय होय, दोघांना.
वेगळे वेगळे आहेत का? बरं, चालतंय. लक्ष चाळीस चाळीस सुद्धा आलाय बघा या नऊ बाराच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय एक दिवसाच्या गॅप नंतर काढले?
नमस्कार. काय अडचण नाही.
हा,
त्याला दा त्याला दाट पळायला लागतं, गॅप चालत नाही लय.
बर बर बर. आज कोणासोबत पायरा वगैरे काय नाही?
आज पायरा अजून काय माहीत पडला नाही, शेटनं पायरा केला त्यामुळे माहीत नाही.
बर बर बर. आता काय पुसेगावची तयारी सुरू आहे,
पुसेगावची तयारी सुरू झालेली आहे, म्हणजे झाल्यात जमाय झालेला आहे.
म्हणजे पायरा वगैरे झालाय बऱ्यापैकी. चालतंय, शुभेच्छा. कोरोचीकरांचा बादल सुद्धा आलाय बघा या नऊ बाराच्या मैदानामध्ये. तर भाई, गाव कोणतं तुमचं?
सासवड.
सासवड. आज कुणाला आणले कसं काय? नाव काय?
सुंदर लहान सुंदर.
सुंदर आलाय मित्रांनो सासवडचं. आज कुणासोबत नियोजन वगैरे?
कोणा सांगू राहू द्या.
गाणं नाशिक एक्सप्रेस गाणं.
बर, तुमचं सासवडचं मैदान पण येते ना आता परत?
हा आहे ना.
बर बर. हे जी क- किती किती मैदान झाले कुठं आत्ता चालू सीझनला काय?
दोन तीन
बर, या भागात पहिल्यांदा झालं का? बर बर, चालतंय, शुभेच्छा.
हा या भागात पहिलं.
मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा दाखल झाला बघा या नऊ बाराच्या मैदानामध्ये. मोठ्या मैदानाचा मोठा वाजता करू.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बोर.
बोर. आज कुणाला आणले कसं काय?
हरणे आणला.
हरण्या आलाय मित्रांनो बोरकरांचं. मालकांचं नाव काय?
मयूर बोटरे.
बरं, आज कुणासोबत नियोजन पायरव?
मुंबईचा बैल आहे.
मुंबईच्या बैलासोबत. या भागात पहिल्यांदाच आलाय का आलाय यापूर्वी?
नाही असतो सर.
बरं बरं. ह्याची कुठली मैदान झाली चालू सीझनची काय?
चालू ते आमच्या भागात झालेली आहेत आत्ताची
तुमच्या भागात गेली. बरं, आज अं, कुठल्या कुणासोबत मुंबईच्या प- पायरा आहे का?
मुंबईचा कोण हो शेट? सुंदर सुंदर सुंदर.
बरं, कुठल्या खांदी पोहतो हा?
चारी गांधी पळतो.
चारी खांदी. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माहेश्वर कटकडेवाडी.
बरं, आज कुणाला आणले काय? कोणता बैल आणलाय?
आज लक्ष्मणराव
लक्ष्मणराव आलाय मित्रांनो माळशिरसचा. आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
मुंबईवाल्याचा चिक्या.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
सासवड.
बरं, आज कुणाला आणले काय?
शंकर आणि सर्जन.
शंकर आलाय मित्रांनो सासवडचा. आणि पलीकडचा सर्जे का?
नाही नाही, अलीकडला सर्जन, पलीकडला शंकर.
बर बर बर. आज कुणासोबत नियोजन वगैरे पायरा काय?
सर्जाचं रामसवाडीचा सूर्य आणि त्याला तांबडा राम आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. तूर पण आलाय. गाव कोणतं? खंडाळा. हो.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं बाह्या काळे.
बर, गाव कोणतं?
निंबूत.
कोणता बैल आणलायच?
शिवा.
शिवा आलाय मित्रांनो निंबूतचा. आणि ह्याचं नाव काय?
रामा.
रामा. दोन्ही घरच्या दावणीचेच आहेत का हे काय?
हा, घरच्या जाऊन.
बरं, आज कुणासोबत नियोजन वगैरे?
घरचे.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा, पाहिले का जोडी यापूर्वी घरची गाडी? पहिल्यांदाच. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, बिदालकरांचा शंभू सुद्धा आलाय बघा या नऊ बाराच्या खटावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन आहे काय?
आज माश्रचा बैल.
कुठलं?
माश्रचा बैल.
माळशिरसच्या बैलासोबत. लांबचं नियोजन केलंय आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.